36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वर्धा जिल्ह्यातील तालुका समुद्रपूर येथील ओमकारा मंगल कार्यालय येथे संबोधी कलामंच आणि स्वरसम्राट सर्वर जानी फॅन्स क्लब हिंगणघाटद्वारे गुरुपौर्णिमेनिमित्त तथागत भगवान बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मार्गदात्यांना अभिप्रेत स्मृतिशेष स्वरसम्राट सरवर जानी आणि स्मृतिशेष मनोहर दीप रुसवा यांना समर्पित आंबेडकरी कलावंतांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी समुद्रपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा योगिताताई तुळणकर, अशोक रामटेके, आंबेडकर नेते हिंगणघाट, प्राध्यापक महाकाळे सर सेवानिवृत्त, धम्मदीप मानकर समाजसेवक तथा युवा उद्योजक, प्रदीप बाबू डगवार नगरसेवक, डॉक्टर सोनमताई मेंढे युवा समाजसेविका, जयाताई कोराम नगरसेविका, मोनिकाताई बेलेकर नगरसेविका, राहुल लोहकरे या आदी मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. गुरुवर्य परमानंदजी भारती, गुरुवर्य अशोकदीप भगत, जयंत फुलझले, संगीत संयोजक वर्धा, प्रणय सतलज नागपूर, रणजित कांबळे हिंगणघाट, महानंद भगत हिंगणघाट या कलावंतांचा तसेच राजू कांबळे पत्रकार, किशोर शेंडे पत्रकार, मनवर शेख पत्रकार, प्राध्यापक महाकाळे सर सेवानिवृत्त, सोनम मेढे युवा समाजसेविका, कदीर मामू पत्रकार आणि सर्व गायिका कलावंतांचा शाल, पुष्पगुच्छ, मोमेंटो आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलाय. या महामेळाव्याला संगीतमय स्नेहमिलन, गुरु आषाढी पौर्णिमेविषयी व्याख्यान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने झाली. या कार्यक्रमात सहभागी कलावंत गायक विकास राजा, संविधान कीर्ती स्वप्नील मेश्राम, खलील शैदा, संविधान मनोहरे, सूरज आशिष, सुभाष कोठारे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयुष्यमान महानंद भगत, सूत्रसंचालन आयुष्यमान प्रसेनजीत फुलकर तर आभार आयुष्यमान सुरेश भगत यांनी मानले. या कार्यक्रमाचे आयोजक संबोधी कलामंच हिंगणघाट हे होते. या कार्यक्रमाला समुद्रपूर ग्रामवासी, बाहेरून आलेले बौद्ध उपासक आणि उपासिका, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण, दीपकजी बडे, तसेच या शिक्षण आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारत देश अत्यंत इतिहास आहे आणि ह्या भारत देशाला एक संस्कृती आहे, त्यांच्यामुळेच आपला जन्म झालेला आहे, हो का नाही? आईवडिलांना मानता का नाही तुम्ही? तुम्हाला सर्व तुमची अगदी आंघोळ घालण्यापासून काम करते ना, मग आईची आठवण म्हणून आपल्या सर्वांना एक झाड लावायचे. आई तुमच्या जसं हे झाड लावल्यानंतर तुम्हाला हे झाड वाढवायचं आणि त्याला आईला तिथं आणायचं आहे सर्वांनी आपापल्या, आणि आईबरोबर एक फोटो काढायचा. कराल का नाही?
हो का नाही? कारण हा फोटो आम्हाला मोदी साहेबांना आणि फडणवीस साहेबांना पाठवायचा आहे. म्हणून असा हा चांगला कार्यक्रम आपले तालुका अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी घेतला, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र हजार झाडं या स्टेशन या सर्कलमध्ये 3000 झाडं लावायचा प्रयत्न रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून होतोय. तर त्या या गावात किती झाडं लावणार आपण? 200. या गावामध्ये 200 झाडं लावायचे आणि सगळ्याला तुमच्या आईचं नाव द्यायचं आहे. तर तुझ्या आईचं नाव काय सांग बेटा तू. आणि विशेषतः रवींद्र चव्हाण असतील आमचे मना काळ हा आपल्यासाठी, आपल्या भारत देशासाठी उज्ज्वल काळ आहे.
ते आपल्या भारत सरकारचे माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड साहेब यांचं आपण सर्वात आधी आज दुग्ध शर्करा योग आहे आपल्या सर्वांसाठी. खास म्हणजे आज खासदार साहेबांचा, डॉक्टर साहेबांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी अत्यंत पुण्याचं काम म्हणजे वृक्षारोपणाचं काम त्यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. आपल्या देशात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आपल्या या गंगापूर खुलताबाद मतदारसंघात डॉक्टर साहेबांच्या व सन्मान्य आमदार बम साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण हे अभियान या ठिकाणी राबवत आहोत. डॉक्टर साहेबांसोबत आलेले आपल्या हे देखील उपस्थित आहेत. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी डॉक्टर साहेबांचं त्यांच्या जन्मदिवसानिमित्त
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.